काय गावला दाखवा. बारीक आहे सगळा. गावले दाखवा. मोठा काय नाही. टोळ गावलो. ए तसं हाताक चावतलो तो अंडर हाताक चावतलो तो. काडे त्यांका भेटली या. उडी नाही ना घालूची, नाही तर ती पण जायची. तरी अजून किती टाइम लागत हो तलाव खाली हो?
दोन तीन तास होईल.
अजून दोन तीन तास होय. म्हणजे शेवटला राहणाऱ्या मासे भेटू शकतात.
होय होय, शंभर टक्के.
येतय येतय थंय येतय. मासे द्यावा फक्त तर येतय. नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री एस एम मालवणी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा आणखी एक नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, आज आम्ही मालवण पेंडूर या गावात जात आहोत. आणि पेंडूर या गावात का जात आहोत तर त्यांच्याकडे पारंपरिक पद्धत आहे की तळ मारणे. तळ मारणे म्हणजे काय तर पूर्णतः त्यांचा तलाव हा ता आटवला जाता वर्षातना एकदा आणि त्यानंतर आजूबाजूचे दहा पंधरा जे काय गाव आहेत ते येतात आणि मासेमारी थंय केली जातात. अशा प्रकारे धम्माल एकदम व्हिडिओ आहे, पारंपरिक पद्धत आहे आणि देवाच्या कौलनेच ते मासे पकडले जातात. कौल लागल्याशिवाय कोणीही तलावात उतरत नाही. अशा प्रकारे खूप जबरदस्त व्हिडिओ आहे. या अगोदर मी गेल्या वर्षी पण व्हिडिओ केलं असे आणि जर तुमका ह्यो जर व्हिडिओ बघूचो असत ना तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलं आहे, थंय जाऊन तुम्ही बघा. आणि आत्ता आम्ही जाता पेंडूर या गावात. थंय जवळजवळ नऊ वाजता सगळी माणसं जमतात, पण आता आमका हेच झाले साडेआठ, जाऊक आमका एक तास तरी लागता. बघू आमका मासे भेटतात न भेटतात. आणि आज जास्त काय माहिती देत बसणार नाही मी, फक्त गेल्या वर्षी काय झाला मी व्हिडिओ करत बसले, माझ्यासोबत कोण नव्हता, त्याच्यामुळे माका मासे पकडूक भेटलो ना. एक भिंग नाही आणल्या माशाचा. मग काय आंघोळ बिंघोळ केला ना, सगळ्यांना सांगितलं की आंघोळ बिंघोळ करू नको, कारण कसा होता की तिकडे पूर्ण पाऊस पडलो असल्यामुळे चिखल असतली आणि तसा पण आपल्या पाणी आता चिखलातच लोळाचा, त्याच्यामुळे कपडे जे काय असतील ते खराबच घालून या. माझं पण टी शर्ट खराबच आहे, काय नाही, आंघोळ तर करू येऊन. चला तर मंडळी जाऊया आता पेंडूर या गावात. चल तोंड बिन धुवचा नाही.
येत नाही हा.
येता येता सगळे गोळा करताय. गेल्या वर्षी मी एकटो असल्यामुळे माका मासे आणून भेटलेले नाही एक पण भिंग. आज इक्या घेऊन गेले, बघूया किती मासे पकडता तो. <laughs> नाही तर काय, आता मी प्रदीपची वाट बघता. हे आंघोळ कशा करू कोणी, चल. <laughs> तो गेलो आतमध्ये. काय
बाबू येतो म्हणून माझं मन झालं यावचा.
आता मुंबईत जायचं होतो तो, या व्हिडिओ साठी थांबला आम्ही आणि आता रात्री जाणार. चला आम्ही पुढे जात आहोत. चल तसं पेट्रोल बिट्रोल टाकून ठेवत आहोत.
कणी रोडला आहे, कणी रोड, कणी रोडला ये.
आज फक्त आणि फक्त आमका मासे पकडू येत, बाकी काय नाही, कारण गेल्या वर्षी व्हिडिओ करून झालो आहे हो.
जाऊया मला लावलं आपल्या मेल्या ए आपल्या किती लावलं
यांच्यामुळे उशीर झालो आमका, नाही तर आम्ही बरोबर आठ वाजता जाणार होता. रात्री माशांका गेले. मालवण अजून आहे ना एक एकवीस किलोमीटर आहे आपल्या गावचा. आता पेंडूर गावात आता मी बाजारात येतो ना, आणि हळू घे गाडी, लेफ्ट साईडला जायचं आहे का? ए प्रदीप ए! आता आम्ही मालवण कट्ट्यावरती आहोत आणि आहे ना आपल्या आतमध्ये जायचं आहे ना. आता किती किलोमीटर काय माहिती नाही, लक्षात नाही माझ्या. पेंडूर गावात हा आहे ना आतमध्ये, ते पुढे गेले. चल सरळ चल सरळ. या वर्षी लयच उशीर झालो. अरे थांब, हय गाडी लाव माझ्या मते की तकडनं घेऊन जाऊया. हे बघ माणसा जमली पण, बघितलं काय समोर?
तेव्हा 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 खाणार या.
हय गाडी लावूया, नाही तर वरती लावूया. चल वरतीच. फायनल मित्रांनो पेंडूर गावात आम्ही येलो तळ्यावरती. आणि तळा मारणे काय हे आता तुमका मागच्या व्हिडिओ जर बघूचा असत ना, मी गेल्या वर्षी पण एक व्हिडिओ केलेला आहे, तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे. आणि इक्याक आणि हा येतालाच ना, झाले मासे पकडलास असे दिलास कधी किती वाजता येलास?
नाही हो, असं झालं मासे.
एक तर मारू कधीपासून सुरुवात केला तळा?
पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटं आले. ठीक आहे. तर त्यांची जी पहिली प्रोसेस असतात ती सगळी झालेली आहे, देवा गारा नावाने घालून. आणि इक्याकांनी माझ्यावर विश्वास नव्हता एवढा काय बघितलं माणसा यंदा कमी आहेत माणसा.
मग काय करूया?
चल
आता कमी तर काय करूया?
मासे मारा सुरुवात. आणि यंदा प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, कारण पाऊस खूप असल्यामुळे ना मे महिन्यातच तर सगळीकडे दलदल चिखल झाली आहे. नाही तर गेल्या वर्षी ते अजिबात चिखल नव्हते, त्याच्यामुळे साईडला उभ्या राहायचं जरा भीतीचा. हे बाबग्या जावा पकडा जावा काय, अरे ते गाळतले. ठीक आहे जरा पिशवी आण ना डिकीतली, जा आणजा तरी, जा आणजा, परत पाठी येतल काय. गावता हो गावला की नाही? काय नाही, यंदा माणसं पण कमी आहेत ना. मजा मारत. चप्पल काढूच लागतला. हा मी पण नाही काढत आहे, चल मी असंच जातो रे.
अरे खाई ना खडे
<laughs> हो, पाणी आटला नाही ना पावसामुळे, काय भेटणार?
व्हिडिओ.
आज गेल्या वर्षी इले तेव्हा पाणी लय कमी होता. आता पकडायचे कसे? चान्स नाही ना. बाकी काय गावला?
हे काय भारती
हा छे, नाही तर कस, नाही तर मासे मॉब गावतात ना हो.
मोठे नाही कोणा भेटले.
ते <laughs> नाव काय? छत्री आणलं काय? काय मेला क्या काय? अरे वा, गोप्रो विप्रो घेऊन बरोबर.
एक मिनिट थांब, माका घेऊन तुझ्या. काय म्हणतो बरं स्वागत आहे आमच्या गावात तुझा.
हा बाकी काय मुंबईत असतं की आता?
बाकी
हय हयच असतं ना.
इकडेच
गोप्रो कधी घेतलं?
झाले चार दिवस झाले.
चार दिवस झाले.
मग पाणी खूप होतं रे, मार ना आता का खूप खूप पाणी.
काय यंदा मासे विषय नाही ते पाण्या पावसाच ना सतत. मे महिन्यात पाऊस पडलो.
तरी आज तरी बघ तरी भेटता ना ते काल ते वरतीपर्यंत पाणी होतं, पावडेपर्यंत.
हा चल जरा वरती जाऊन ये.
विचार कर.
मासे पकडायचे कसे मग आता?
आता बघूया.
काय?
आता मासे पकडे का आपल्या आता बघू काय फक्त कोणा काय गावता की नाही ता.
अच्छा, बाकी मासे गावणार नाही.
माशाची शक्यता कमी
काय मिळालं काहीच नाही वाटतं आमका.
या वर्षी काय नाही.
अरे अरे बाबा, पाण्यानं वाट, पावसानं वाट लावल्या.
खूप खूप पाणी. ठीक आहे, फक्त असं
ती बारकी झाली रे तुला.
दोन दोन दिवस एवढा पाणी काढले ना,
नाही तर जाऊया असते
हम्म
अपेक्षा पण नव्हती की एवढा पाणी कमी होतं.
जाऊया.
म्हणजे विचार कर.
सरळ बसशाल ना.
अच्छा, नाही तर सुकट की तर नुसते हातान गोळा करूचे असतात मासे.
म्हणजे तू मारणाचे मासे असतात काय
मरणाचे गोल तू एकट्यानंच गोणीभर मारशील.
खूप मासा.
यंदा सगळे निराश आहेत पावसामुळे. नाही हो, यंदा सगळे निराश आहेत पावसामुळे. पावसानं वाट लावल्या. चिखल चिखल चिखल. आता आपल्या वरती जाऊन बघतोय कितीसा. अरे येडी म्हणून इली एवढी सगळी माणसा. इथं काहीच नसतं, गर्दी किती असता, यंदा कमी आहे. <laughs> हे सगळे डॅमचे दरवाजा काढून ठेवलेले आहेत, हे बघा. आणि ह्यांना सगळं पाणी खाली सोडलेलं आता लावायचा. यंदा मजा नाही, माका पण कंटाळा येलो. पहिल्यासारखी माणसा पण कमी आहेत. पाण्यात उतरांसारखेच वाटत नाही मासे नाही ते, सगळं चिखल हा.
पावसान सगळ्याची वाट लावल्या. जाऊचा मागा पलीकडे. ठीक ना, जा. काय असा काय यंदा मूड ऑफ झालो. आता गाडी घालतात मागा घेऊन येलोय तो. यंदा काय नाही, सगळ्यांच्या तोटा. काय
पाणी काढले का ना आता भावान गेले.
अरे इकडे भारी आहे ना जरो, एक नंबर सगळे.
आता हाक मारून ऐका घेऊचा काय
पलीकडे कसं जाऊ आम्ही?
त्या साईडला ते काय करत
हम्म.
तो बसला ना बस
हा
काही ना वाट खाली.
जाते जाते जरा थांबते ना तसेच. बाबा आहे ना उतराचं म्हणजे डेंजर हा. काय हो
पिशवीतले मासे बघ.
मासे गावले तरी काय?
हा गावले
दाखवा तरी,
पिशवीतच.
दाखवा. यंदा असा काय या
यंदा काय आला ह्याच्यामुळे दा काय आपला पाणी ह्याला झालं पावसामुळे.
पाऊस पावसामुळे? पण या वर्षाचा वार्षिक म्हणून तुम्ही करून घेता, बाकी काय नाही.
होय होय म्हणून करू, बाकी काय.
ते सगळी फातकाच
होय होय
मळये बिळये काय नाही,
काय नाही यातला सगळा सगळा पांढरा एक काळो मासा.
हे सगळा पांढराच गावता. आणि मासं वाटतं वाहवान गेलो बहुतेक, थांबलो नाही.
हा बहुतेक नाही. आणि ह्या नाही ना
हम्म हम्म
काय का मासा खवळलंच नाही ना लोका. खवळली असती ना तर मग काळो मासो बाहेर पडलो असतो, चिखल झालो असतो तर डोळ्याक लागला ना मग बरोबर
बरोबर, चिखल झालो असतो तो. हा आणि माणसा पण कमी आहेत. मे महिन्याची सुट्टी संपली ना, लेट लेट झाला ना, आता तुमचा पंधरा वीस या दरम्यान असता.
संपली. होय तर हा वीस पंचवीसच्या दरम्यान असतो. तर ह्या पाणी रावा भया म्हणून पाण्याची कमतरता होता का म्हणे म्हणून.
कसं असतं मंडळी माहित आहे? बरोबर, पाणी राहा का चारीसाठी सगळं विचार करूच लागतात.
ह्या वर्षी वीस तारखेला पाऊस लागलो.
हम्म म्हणजे विषय काय झालो, हय जवळजवळ पंधरा वीस आजूबाजूची गावातली लोक येतात आणि त्याच्यामुळे पूर्ण ना चिखल करतात. एकदा माणसांची चिखल झाली ना का ह्याच्यातले मा मासे आहेत ते काळे मासे म्हणा ते बाहेर पडतात. पण यंदा पावसाने एवढी हैराण केलं ना त्याच्यामुळे सगळीकडे पाणीचा
ए मालवणीला आहे.
आणि पाणी असल्यामुळे चिखल झालं आणि मासे बाहेर पडत नाहीत. पण एक देवाचा, या देवाचा तलाव आहे ना तसा म्हटलास तर, आणि एक देवाची एक परंपरा की बाबा दरवर्षाप्रमाणे परंपरेनुसार या तलावात मासेमारी केली जाते आणि त्याच्यानुसार आता ही चालली आहे. बरोबर ना हो? ह्याच्यात काय आहे? सगळा पांढराच कसा हो, शी. काळो मासा बाहेरच पडलो नाही. ती वाळीची पात काढ दाखवा.
काढायची
तर एक काडे त्यांका भेटली या. उडी नाही ना घालूची, <laughs> नाही तर ती पण जायची. <laughs> जरा हा जिती आहे अजून, जिती आहे. या काय काय या मळियो नाही हो,
मळी येतो.
काय काय बघूया.
खर्च तो खर्च आहे, खर्च. हम्म मळियो नाही खातात तर
तो पण मेलेला गावलो का तुका?
सगळी लोक आता फक्त बघूचा काम करतात, मासे तर नाही कोणा भेटणारच. काय हो?
नाही नाही, आणि ही आता आली आहेत ना, ह्यांना मजा कसली दिसणार असती, भरपूर माणसं असती ना तर ती पा आणि हे पाणी गढूळ झालं असतं.
हा हा हा. आणि विषय काय आला की मे महिनो गेलो ना हो, लोका गेली मुंबईची.
आणि लोक सोडून जावं पाणी, आम्ही तलाव वाचवसाठी काय केला तर पाणी गेला, मासे गेले ना.
हा हा हा. दोन्ही साईडीने विचार करूचो लागल्यामुळे यंदा मासे नाही. नाही हो, पाणी पण वाचू कव्या.
हो हो.
आणि
ए अमित, ए अमित, ए अमित, चल चल तू
तुमचं नाव काय का?
आपा आम्ही आले, आम्ही आले मानकरी.
हा मानकरी.
मग पान ठेवसाठी गेले गावकर.
अच्छा, तुम्ही पान ठेवतास काय? अच्छा, गावकर. पान डॅमकडे गेले मी आता खाली दरवाजांकडे. ना पाणी सोडला जात आहे बघा. हय गर्दी आहे थोडीफार, कारण माशा ते वरती गदळल्यामुळे ना खाली येतोय. काय भेटताय की नाही? नाव काय?
वासुदेव सावंत.
सावंत.
मी इकडचो ना, मी हेचो आहे, कनेडीचो.
कन्नडीचो, आमच्या तिकडचो, हरकुळातलो.
मी ते हे म्हणजे मी इकडे शिकूक संत रवी महाराजला असताय ना, तर त्याच्यासाठी थोडे मासे पकडूचे होते अभ्यासासाठी.
हा हा हा. वि विहिरीत सोडू की अभ्यासासाठी?
अभ्यासासाठी.
अभ्या, ओके, ठीक आहे ठीक आहे, पकड पकड. यंदा काय आहे, मजा नाही? नाही हो, देतास काय नाही, तुमकाच नाही. हे कोणी पिशव्या भरून ठेवल्या ना थंय सगळा पांढरा काळा काय नाही. काय हो, गावतात की नाही? काय? हा हा, तसं जातंय खाली.
सावकाश हा ती पिशी. हो, सावकाश. सावकाश.
आता काय आला माहिती, दुपारनंतर भेटू शकतात ना पाणी आटल्यानंतर. हरकुळातले रासमांच्या. काय गावलो खाया काय इथे आई तसं बारकोस माझं पकडतोय. चल हट. म्हणजे आपलं काय यावेळी व्हिडिओ काय एवढं काय खास झालं नाही, कारण मासेच भेटले नाही तर व्हिडिओ खास कसं होणार. बरीचशी मंडळी आहेत पावसामुळे आता येऊक पण नाही, घरात बाहेर पण पडली नाही आणि त्याच्यात मुंबईची सुट्टी नाही, सगळी मुंबई गेली, म्हणजे शाळा चालू झाली आता. आज तीस मे जसं तळा मारणं असताना तर पंधरा ते वीस या तारखेक मे महिन्याच्या असता, पण आता काय तसं नाही, कारण पावसामुळे तर करूक भेटला ना आणि एवढा पाणी भरला ना, अजूनही मासे भेटू शकतात. ते बोलले की जर या दुपारचा अगर आठला पाऊस नाही पडलो तर अजूनही मासे भेटू शकतात. आणि त्याचबरोबर जेव्हा हे दरवाजा उघडले गेले ना त्याच्यात ना बहुतेक मासे जे मोठे मोठे होते ते निघून गेले या होराबाई. तरी पण अजूनही लोक होत अडवतात मासे. असो बघू आपल्या काय अजून भेटता काय. येतय येतय थंय येतय मासे द्यावा फक्त तर येतय. यंदा कोणाकच मासे नाही तर बिचारे काय देतले मासे माका. आणि यंदा मी पण आशे नेले पिशवी विशवी घेऊन. गेल्या वर्षी एवढे मासे होते ना, पण व्हिडिओच्या पायी एकटोच असल्यामुळे मी पकडू शकलोय नाही. काय गावला दाखवा. बारीक आहे सगळा, मोठा असा काय नाही. हया काडी गावली, टोळ गावलो. ए तसं हाताक चावतलो तो अंडर हाताक चावतलो तो. <laughs> हा तसंच आक्या लावल्या नाही आता ही.
कुठला चॅनल?
S M Malvani. काय गावले की नाही दाखवा. ओ सगळ्यांका फातकाच गावतात ती, मळये बिळये काय नाही. यंदा खाली गेले पावसान.
मळी आणि समूह एका गेले.
जागा जागा असं नाही होणार.
यस यस चला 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 उठा, मी जातोय बाजू जातोय. काय लाव होत बारीक होत. प्रदीपला सांग ना बघा ट्राय तरी कर. ए खाली आहे ना प्रदीप साहेब, बघ एकदा लावून बघ. अरे बघ नाही का जा. काय गाव लागेल सगळा बारकी आहे, टोळ बारीक बारीक टोळ गावले दाखवा. मोठा काय नाही
मोठा काय नाही रे, पिशवी जात. ए टाक प- प- टाक टाक ए
दाखवा पिश. अरे सगळ्यांना पांढरेच काडी बिडी सगळे लहानच होते. एक वाटा काडी आहे ही बघा, ही काडी बघा, ही बघा, ही बघा, ही काडी आहे. ही टकले जरा बघूया,
ह्याच्यातच ठेव, बाहेर काढू नको.
अशी थोडी वर जरा जिवंत वाटत अजून,
जिवंत जिवंत.
मोठी आहे.
तरी अजून किती टाइम लागत हो तलाव खाली हो?
दोन तीन तास होईल.
अजून दोन तीन तास होय, म्हणजे शेवटला राहणाऱ्या मासे भेटू शकतात.
होय होय, शंभर टक्के.
आणि पाऊस पडला तर काय नाही.
मग काय.
तर आपल्या एवढं उशीर थांबाक जमाचा नाही.
आता दे, आता दे, जाऊन दे. बाबा, आहे ना, आहे ना, मारा आहे ना आतमध्ये ना, आतमधून मारा. किती आहे?
हा
काडी आहे, काडी आहे. आता ते मोठं खवळो आहे.
गाडी
खवळो पण हा. खवळो पण हा. तो वैलो हा मोठो खवळो. दिले तुला माझे
कशा आगी आहे ना जाऊया. ठीक आहे ठीक आहे, जा वर नाही, आम्ही आता फिरत फिरत येतो. आता काय आम्ही घराकच जाऊया. काय मूड दिवस पण फुकट गेलो, व्हिडिओ पण काय एवढं खास नाही. ठीक आहे, ऊन पड हय, जर आम्ही गाळला असतो तर शंभर टक्के मासे भेटले असते, पण नाही, मूडच नाही, कंटाळले. काय गावला हो?
काय नाही, बायोकडसून घेऊन येतो इकडं.
हय जाता शेवटला थांबत ना दोन तीन तास, त्या का भेटू शकता ना.
दुपार नंतर
पाऊस पडता नाही फक्त.
तो तो धडपड.
काय तो जिवंत मासे पकडता. काय भेटला? अयो विचार विचारच येत नाही ना उतरा असा बघून या सगळा. शी, आम्ही पण चालला होता घरात. जाता आता बघते कोणा काय भेटला काय, आमका तर नाही. बरीचशी मंडळी पाठी गेली. काय हो काय नाही, कंटाळले सगळे. थांबा थांबा आता दोन तीन तासात पाणी कमी झाल्यावर भेटतात, त्याचीच वाट बघतात वाटतं. साईडला जाऊकच नको, मग कंटाळा गेला एवढं चिखल. गेल्या वर्षी मोठमोठे मासे गावायचे, काय पाय घसारला तर सरळ खाली जाऊ. काय गावला? हा बघा सगळा बारीक, मोठा असं काय नाही. छे. काय रे बाबग्या, चल मासे दाखव. का मासे दाखव. ठीक आहे, मोठे दाखव हा. पळ उडी घालतील ना.
अरे नको, ते नंतर दाखव ना.
हा बरोबर. यंदा टांग दिली आणि सगळ्यांका.
काय अरे
सगळ्यांच्या पिशव्या खाली आहेत, <laughs> एकाची पण भरलेली नाही. काय <laughs> यंदा काय नाही. आपल्याच नदीत तरी टाकूया, चार भेटतील तरी. काय घरी टाकूया. छे, मूडच गेलो. चला चला, काय नाही,
कायच नाही गावला कोणा कोणाकच नाही गाव.
कोणाकच नाही ना.
त्यांनी धरले कांड्यावाल्यांका गावले.
हम्म, कांदावाल्यांका गावले मोठमोठे.
म्हणजे मासे पावसामुळे घाबरा.
माझे पण माझे पण दर. चला मंडळी, आता आम्ही चाललो घरात. व्हिडिओ माका वाटतं आता हे स्टॉप करतो लागतो, कारण मासे नाही काय नाही. बरीचशी लोक कंटाळली यंदा पावसामुळे. हे बाकीचे माझ्यासोबत इल्ले ना ते आशेने इल्लेले, म्हणजे मी पण आशेने दिले बाबा काहीतरी भेटेल, कारण मी गेल्या वर्षी इल्लय. गेल्या वर्षी तुमका माहिती आहे, मी जर माझ्यासोबत कोण असताना तर जवळजवळ आम्ही एक दोन गोंती मासे भरून घेऊन जाणारच होते, पण माझ्यासोबत कोण नव्हता म्हणून एक मासो घेतलाय ना. तर आता घरात खूप मूड ऑफ झालो माझो पण. व्हिडिओ बघू, चांगलं वाटलं तर अपलोड करतलंय, नाही तर जाऊ दे. आता इको काय खाऊ देता काय बघते, कंटाळा येईल माका. सगळे चिखल एवढ्या लांब इला फुकट गेला सगळा.
अरे बूट भिजवलं ग ते.
हा हो, बुटाची अवस्था बघा काय झाली.
बूट म्हणतोय.
बघाय काय किती मोठा आता, पूर्ण मोठा तलाव हा. एवढा आटूचा लागता त्यांका.
बाप्पा भेट भेटले सगळं.
काय
भेटले.
कोणाक कोणाक नाही काय भेटला, सगळे रिकामी होत. नाही हो, मासेच नाही ते बघ, सगळे उतरान गेले म्हणतात.